कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारकांसाठी आनंदाची बातमी. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारकांच्या माहे जून वेतन निवृत्तीवेतनबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक. एकूण 2332,53,17,000 इतका निधी वितरित करण्यास मान्यता. व्हिडिओतील संपूर्ण माहिती बघण्याआधी चॅनलला जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारकांच्या माहे जून महिन्यांचे वेतन तसेच निवृत्तीवेतनबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक राज्य शासनाच्या विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन परिपत्रकांमध्ये नमूद करण्यात आले आहेत की जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेतन, निवृत्तीवेतन व आस्थापना अनुदाने वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे जून 2024 या महिन्याचा वेतन व भत्ते तसेच निवृत्तीवेतन या बाबींचा खर्च भागविण्यासाठी संचालनाच्या स्तरावर केला आहे. उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून सदर परिपत्रकांमध्ये नमूद लेखाशीर्षकाखाली तरतुदीनुसार संबंधित सर्व निधी खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. सदर शासन परिपत्रकानुसार राज्यातील सर्वसाधारण शिक्षण प्राथमिक शाळा सहाय्यक अनुदाने तसेच गट निवासी प्राथमिक शाळा सहाय्यक अनुदाने, सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 182नुसार जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान, प्राथमिक शाळांचे निरीक्षण, सहाय्यक अनुदाने इत्यादी लेखाशीर्षकाखाली एकूण 2332,53,17,000 इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. भेटूया पुढील माहितीसोबतच, तोपर्यंत धन्यवाद.